नमस्कार, जय श्रीराम, जय गोमाता. भुवनेश्वर गोशाळा, विजयनगर, वैतागवाडी. मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले, भुवनेश्वर गोशाळा, श्री क्षेत्र भुवनेश्वर संस्थान. मित्रांनो, गेल्या तीन चार दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याद्वारे सांगितलं होतं की जर्सी गाईच्या खोंडाविषयी लवकरात लवकर महाराष्ट्र शासनानेही आणि महाराष्ट्र गोसेवा आयोगाने देखील या विषयावर कुठला तरी निर्णय घ्यावा, कारण आता जर्सी गाईच्या खोंडाचा हा गंभीर प्रश्न झालेला आहे. कारण जर्सी गाईच्या खोंडाचा कुठल्याही प्रकारचा उपयोग होत नाही. शेतकरी जर जर्सी गाय एचएफ गाय सांभाळत असतील आणि तिला जर कालवड झाली तर दुधासाठी म्हणून तिचा सांभाळ करतात, पण आज जर्सी गाईच्या खोंडाचा, वासराचा, त्या बैलाचा अशी दुर्दैवी आणि गंभीर समस्या झालेली, कारण आता महाराष्ट्र शासनाच्या गोहत्या बंदीच्या कायद्यामुळं शेतकरी, प्रत्येक शेतकरी हा जर्सी गाईचं खोंड बैल तो त्या ठिकाणी रस्त्यावर सोडायला लागलेला आहे, गोशाळेमध्ये आणून सोडायला लागलेला आहे. मी चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये या संपूर्ण समस्या मांडल्या होत्या आणि हा व्हिडिओ गोसेवा आयोगाच्या ग्रुपवर, पांजरापोळ ग्रुपवर देखील शेअर केला होता. पण आज तुम्हाला भुवनेश्वर गोशाळेतील जर्सी गाईच्या खोंडाची एक सत्य परिस्थिती दाखवतो. तीन दिवसापूर्वी आपल्या भुवनेश्वर गोशाळेच्या परिसरामध्ये अशा प्रकारचे जर्सी गाईचे दोन खोंड आणून त्या ठिकाणी सोडले होते. आणि आता जर जर्सी गाईचं एखादं वासरू असेल आणि असं रस्त्यावर फिरत असेल तर आपण त्याला रस्त्यावर कसं फिरून देऊ शकतो? त्यामुळं आपण आपल्या गोशाळेमध्ये आणून हे जर्सी गाईचं खोंड या ठिकाणी बांधले होते. त्या दोन वासरापैकी एक खूप लहान असल्यामुळं कालच त्याचा मृत्यू झालेला आहे. पण मित्रांनो, सांगायची गंभीर समस्या म्हणजे लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाने आणि गोसेवा आयोगाच्या मार्फत लवकरात लवकर ही समस्या सोडवण्यात यावी. चार दिवसापूर्वी मी जो व्हिडिओ बनवला होता त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की बारामतीच्या एका शेतकऱ्यानं मला कॉल केला होता की पन्नास एच एफ गाई माझ्याकडे आहेत आणि त्या एच एफ गाईचे खोंड तुमच्या गोशाळेत आणून सोडू का? मग अशा प्रकारच्या गंभीर समस्या आज गोशाळा चालकांवर येत आहेत. आजूबाजूचे शेतकरी देखील एच एफ गाईचे, जर्सी गाईचे छोटे खोंड आणून गोशाळेमध्ये सोडत आहेत आणि आपल्याला त्या शेतकऱ्याला नाकार देखील देता येत नाही, कारण ते शेतकरी आपल्याला या देशी गाईसाठी चारा देत असतात. कारण जेव्हापासून आपली गोशाळा आहे तेव्हापासून आसपासच्या परिसरातील प्रत्येक शेतकरी आपल्याला गोशाळेच्या चाऱ्यासाठी मदत करत असतात आणि त्यांनी जर अशा प्रकारच्या जर्सी गाईचे खोंड गोशाळेमध्ये आणून सोडायला लागले तर आपल्याला त्यांना कुठल्याही प्रकारचा नाकार देता येणार नाही. बरेच शेतकरी कॉल देखील करतायत, तुम्ही या ठिकाणी ही कॉल रेकॉर्डिंग ऐकू शकता.
हॅलो.
अं, गोशाळेत लागलाय का फोन?
हम्म.
बरं बरं. अं, जास्त गोरे सांभाळतात का?
कुठून बोलता?
अं, वानगाव.
आमच्याच गोशाळेच्या परिसरातील वानगाव म्हणून गाव आहे, त्या गावच्या एका शेतकऱ्यानं कॉल केला होता.
की तीन दिवसाचं जर्सी गाईचं खोंड गोशाळेत आणून सोडू का? मग गोशाळा चालकांना आम्ही काय करायचं? नेमकं या जर्सी गाईच्या खोंडाचा सांभाळ करायचा की नाही? कारण जर सांभाळ करायला लागलो तर आज या जर्सी गाईच्या खोंडाला कुठल्याही प्रकारचं अनुदान मिळत नाही. जर्सी गाईच्या खोंडाचंच नाही तर देशी गाईच्या बैलाला सुद्धा कुठल्याही प्रकारचं अनुदान नाही. तीन वर्षापेक्षा लहान देशी गाईला देखील अनुदान नाही. बैलाला तर अनुदान नाहीच, पण तीन वर्षापेक्षा लहान गाईला देखील अनुदान नाही. मग आज गोशाळा चालकांनी या जर्सी गाईच्या खोंडाचा सांभाळ कसा करायचा? नेमकं या जर्सी गाईच्या खोंडाला काय खाऊ घालायचं? कारण हे जर्सी गाईचे खोंड जरी गोशाळेमध्ये आले तरी त्यांना जरी दूध पाजलं तरी देखील ते जिवंत राहत नाहीत, कारण ते त्यांच्या आईच्या दुधाशिवाय जिवंत राहू शकत नाही. त्यामुळं लवकरात लवकर महाराष्ट्र गोसेवा आयोग आणि संपूर्ण गोशाळांनी एकत्रित येऊन, शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन लवकरात लवकर या विषयावर कुठला तरी निर्णय घेतला पाहिजे. कारण आज फक्त आपल्याच गोशाळेची नाही तर अनेक गोशाळेंची ही समस्या आहे. अनेक गोशाळेंचीच नाही तर महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्याची ही समस्या आहे. आज शेतकरी या जर्सी गाईच्या खोंडाला रस्त्यावर सोडून द्यायला लागलेत. रस्त्यावर वासरं सोडलेले देखील प्रचंड व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि हे देखील व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
जावली तालुका फलटण गावातील जावल सिद्धनाथ मंदिर परिसरात जर्सी गायचा खोंड सोडण्यात आला आहे. चार ते पाच दिवसाचा हा खोंड, त्याला काहीही खाता येत नाही.
आज प्रत्येक परिसरात अशा प्रकारची परिस्थिती आहे.
आणि या रस्त्याच्या कडेला आपण पाहतोय ही दोन छोटीशी गायीची कालवड आहेत आणि ही कालवडे आताच या रस्त्याच्या कडेला शेतकऱ्यांनी सोडून दिलेली आपल्याला दिसत आहेत. तर आपण पाहतोय की हा रस्ता वाहतोय आणि भरधाव वेगाने या रस्त्याच्या कडेनं रस्त्याने गाड्या वाहत आहेत आणि अशा वेळेस या कालवडांचा इथे अपघात होण्याची दाट शक्यता आपल्याला पाहायला भेटते.
आणि जर अशा प्रकारचे हे जर्सी गाईचे खोंड रस्त्यावर सोडायला लागले तर या जर्सी गाईच्या खोंडाला कुत्रे फाडणार. या जर्सी गाईचे खोंड जरी रस्त्यावर सोडले, परिसरात सोडले तरी सुद्धा कुठल्याही प्रकारे हे जिवंत राहू शकत नाही. त्यामुळे या जर्सी गाईच्या खोंडाचा लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतला गेला पाहिजे आणि या विषयावर कुठल्या तरी प्रकारचा कायदा लवकरात लवकर लागू झाला पाहिजे. त्याशिवाय या गंभीर असणाऱ्या समस्याचं कुठल्याही प्रकारचं निराकरण होणार नाही. जय श्रीराम, जय गोमाता.